पोलीस बँड पथक पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर मानवंदना देणार आहे. सर्वांना विनंती आहे, इतर मान्यवरांना या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी आपण पुढे बोलवतो आहे. नितीनजी नबीन, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नबीन साहेब आदरणीय दादांना अर्पण करतील. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस. त्यानंतर आपल्या लाडक्या नेत्यांना अंजली अर्पण करण्यासाठी या देशाचे रस्ते वाहतूक व महामार्ग केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब. सध्या देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आपल्या सहकार्याला अखेरचा निरोप देतात. यानंतर केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब. सन्माननीय नितीनजी गडकरी पुष्पचक्र अर्पण करतात. त्यानंतर गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत. सगळ्यांना विनंती आहे की आपण प्लीज जागेवर बसा. आपल्याला सूचना दिल्यानंतर उभं राहायचंय. सध्या जागेवर बसा. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत.
यानंतर हवेत तीन वेळा फायर करून बंदुकीची सलामी दिली जाते.
गर्ल्स हॉस्टेलच्या एक्झॅक्ट समोरच्या रोडला अँब्युलन्स हवी आहे, तिथं अँब्युलन्स पोहोचवण्याची व्यवस्था करा. म्हणजे ज्या स्टेजवर आपण आहोत तिथून उजव्या बाजूचे जे बाहेर पडणाऱ्या पायऱ्या आहेत, त्याच्या बाहेर पडल्याबरोबर गर्ल्स हॉस्टेलच्या समोर अँब्युलन्स हवी आहे, तिथं अँब्युलन्स पोहोचवण्याची व्यवस्था करा. संपूर्ण पवार कुटुंबियांच्या या अतीव दुःखामध्ये आपण सगळेजण सहभागी आहोत. हे आपलं एक कुटुंब आहे. आदरणीय साहेब, आदरणीय ताई, आदरणीय वहिनी, समस्त पवार कुटुंबीय, सर्वजण स्वतःच्या मागच्या बाजूला या मैदानाचं मुख्य गेट आहे, तिथून हळूहळू बाहेर पडा, तिथून हळूहळू बाहेर पडा. बाहेरच्या बाजूला पण गर्दी आहे, रस्त्यांवरून जाताना हळूहळू बाहेर पडा. सर्वांना नम्र विनंती. ग्रीन.